प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय.
नमः पार्वती
पते शिव हर हर महादेव.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. शक्ती भेदता हृदयासी रामस्मरण सौमित्रासी, शक्ती भेदे झाला हृदयासी वर्गाती लागली.
ओम नमो जे आद्या वेदवंद्य प्रतिपाद्या, जय जय स्वसंविद्या आत्मरूपा, देवा तुझ गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारितो जे. श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. गौरी पुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन आणि स्वामी गुरु जनार्दन यांच्या चरणी साष्टांग वंदन करून ग्रंथकर्ते नाथराय महाराज या ठिकाणी युद्धकांडातील 43व्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे आणि शक्ती प्रसंगानिमित्त पहिल्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आमची या ठिकाणी पावडेवाडीला येण्याची पहिलीच वेळच आहे आणि आणि आम्ही नवीन असणारे वाचक सूचक आहोत आणि थोडंफार कमी जास्त जर झालं तर या ठिकाणी उदार अंतकरणानं असणार या ठिकाणी हनुमंतरायाच्या चरणी वंदन करून आणि आमचे श्रद्धास्थान असणारे भाऊसाहेब महाराज पावडेवाडीकर यांच्या चरणी असणारं वंदन करून या ठिकाणी कथेला सुरुवात. चाललेला प्रसंग असा आहे, या ठिकाणी राजा रावणानं असणारी ब्रह्मदेवाची असणारी वरदोक्त शक्ती प्रभू प्रभू रामचंद्राचे बंधू असणारे लक्ष्मणजी त्या ठिकाणी त्यांच्या हृदयावर असणारा शक्तिपात त्या ठिकाणी झाला. केवळ लक्ष्मणजीचा असणारा त्या ठिकाणी थोडस मन विचलित झालं नामस्मरणामधून, कारण त्या ठिकाणी रावणानं असणारं छळण करून शक्ती त्या ठिकाणी मारलेली आहे. आणि छळण कसं केलं तर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणारे युद्धामध्ये असणारे मेले असं त्या ठिकाणी त्यांनी चर्चा केली आणि हे कानावर शब्द पडले लक्ष्मणजीच्या आणि त्या ठिकाणी असणारं लक्ष्मणजीचं मन असणारं चल विचार झाला आणि त्याच वेळामध्ये असणारं शक्तिपात झाला. ब्रह्मदेवाची वरदान असणारी शक्ती येऊन लक्ष्मणजीला त्या ठिकाणी लागलेली आहे.
जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा नरे गिरिये मरणा, शक्ती बापुळीचे कोण वरका.
जाण लागली.
त्या ठिकाणी केवळ लक्ष्मणजीच्या मनामध्ये असणारं प्रभू रामचंद्राचं चिंतन आहे आणि प्रभू रामचंद्राचं चिंतन असल्यामुळे कुठल्याही प्रकारची शक्ती असणारी बाधा करू शकत नाही. कारण या ठिकाणी हरिनामाचा भक्ताचा या ठिकाणी महिमा या ठिकाणी प्रभू रामचंद्रजीने वाढवलेला आहे आणि शक्तीचा पात झाला, परंतु लक्ष्मण जे असणारे त्या ठिकाणी विकळ अवस्था त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे.
हृदय लागताची शक्ती लक्ष्मण विकळा पडला चिती, ते देखो रघुपती कृपानुरती गही वरला.
त्या ठिकाणी असणार लक्ष्मणजीचा हृदयावर असणारी शक्ती येऊन पात झालेला आहे आणि प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी पाहिलेला आहे आणि प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणी गैवरून असणारे लक्ष्मणजीकडे पाहत आहेत.
आसवे श्रवती लोचना राम झाला विषण वदना, लक्ष्मणाचा गेला प्राण काय आपण करावे.
प्रभू रामजी असणारे लक्ष्मणजीला पाहिल्याच्या नंतर डोळ्यातून अश्रू येत आहेत आणि विकळ अवस्था त्या ठिकाणी पाहिल्याच्या नंतर प्रभू राम जे असणारे त्या ठिकाणी आपले बंधू या ठिकाणी रणामध्ये पडलेले आहेत अशी पाहून त्यांची अवस्था त्या ठिकाणी विकळ दुःखी असणारी झालेली आहे.
लक्ष्मण रणी पडला दाना श्रीरामाशी दुःख दारुण, आश्रुधार स्रवती नयन सबाष्प वचन बोलता.
त्या ठिकाणी असणारा लक्ष्मणजी विकळ अवस्था रणामध्ये पडलेली पाहून प्रभू रामचंद्राचा असणार हृदय त्या ठिकाणी दुःखित झालेला आहे, कंठ असणारा गैवरून आलेला आहे आणि प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी असणारी दुःखमय अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे.
तेच काही रघुनाथा क्षण राहोनिया ध्यानस्थान, लक्ष्मणा नाही जीवघाता जाणून युद्धात आरंभी.
प्रभू रामचंद्र असणारे सर्व ब्रह्मांडाचे मालक आहेत आणि त्यांना असणार काय कळत नाही. आपल्या बंधूला असणारा शक्तीचा पात झालेला आहे, परंतु या ठिकाणी असणारी मरण अवस्था त्या ठिकाणी, कारण शेषाचा अवतार असणारे लक्ष्मण जे आहेत आणि त्यांना मरणच नाही असं प्रभू रामचंद्राने असणार जाणून त्या ठिकाणी अर्धक्षण असणारे त्या ठिकाणी चिंतन करून असणार त्या ठिकाणी दुःखाला सारून असणारे युद्धासाठी तयार आहेत.
रणी मारावया रावणा काळकृतांत प्रयाग्नी पूर्ण, तैसा खवळला रघुनंदना धनुष्य बाण सजोनी.
असा काळा असणारा कळकळ असणारा त्या ठिकाणी काळा सैन्य प्रभू रामचंद्र असणारे रावणाच्या बरोबर युद्ध करण्यासाठी तयार झालेले आहेत आणि धनुष्यबाण असणारा आपल्या हातामध्ये घेतलेला आहे आणि प्रभू रामचंद्र असणारे युद्धासाठी तयार झालेले आहेत.
ते पा श्रीरामाचे बाण त्यासी न चले निवारण, केले गजबजीला रावण पळे आपणा धाके.
प्रभू रामचंद्राचे असणारा बाणाचा वर्षाव येणारा पाहिला राजा रावण असणारा मनामध्ये असणारा भीती पैदा झाली आणि लटलट असणारा कापू लागला. आपला या ठिकाणी निभाव लागणार नाही, आता आपण या ठिकाणी काय करावं असं राजा रावण त्या ठिकाणी असणारा दुःख करू लागलेला आहे.
लक्ष्मणाच्या क्षोभे जाना रामे मांडिले निर्वाण, विंदिता बाण घेईला प्राण, धाके रावण पडे दुरी.
लक्ष्मणाची शक्ती त्या ठिकाणी पात झालेला पाहून प्रभू रामचंद्र असणारे रागाने क्षोभून गेलेले आहेत. आता मात्र आपल्याला जिवंत सोडणार नाहीत आणि प्रभू रामाचे बाण असणारे एकदा भात्यातून निघालेले असणारे आपल्याला जीव घेतल्याशिवाय सोडणार नाही अशी अवस्था राजा रावणाची झालेली आहे आणि तो आपल्या मनात विचार करू लागलेला आहे.
पळोनिया उठा उठी गुप्त राहता सैन्य गोटी, तरी रावण धाके पोटी, राम शरवरती राहेना.
राजा रावण असणारा त्या ठिकाणी रणातून पळून गेला आणि पळून गेला असणारा ते सैन्यामध्ये जाऊन लपून बसला. आता आपण काय प्रभू रामचंद्राच्या बाणासमोर असणारा आपल्याला निभाव लागणार नाही. आता आपण या ठिकाणी पळून जाऊन गुप्त ठिकाणावर सैन्यामध्ये राजा रावण असणारा लपून बसलेला आहे.
जैसा का चंड वाट मेघा करीत हाता हाता, तैसा रावण सैन्यांचा सोय पळता ती धाके.
आकाशामध्ये असणार ढगाळ यावं आणि त्या ठिकाणी वीज चमकन चमकते आणि लपून बसते अशी अवस्था त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या बाणाची पाहिली आणि राजा रावणाला असणारा धाक बसलेला आहे आणि प्रभू रामाच्या बाणासमोर आपण टिकू शकणार नाही असं राजा रावणाच्या मनात वाटलं आणि सैन्यात जाऊन त्या ठिकाणी राजा रावण लपून बसलेला आहे.
श्रीराम वीर जगजटी न लागे पळतया पाटी, रावण अनेक सैन्याचे गोटी अति संकटी राहिला.
रावणाला असणारा प्रभू रामचंद्राचं ब्रीद माहित होतं, कारण पाठ फिरवल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र असणारे बाण आपल्याला मारत नाहीत असं राजा रावणाला माहित होतं. म्हणून रणातून असणारा राजा रावण त्या ठिकाणाहून सैन्यामध्ये असणारा जाऊन त्या ठिकाणी लपून बसलेला आहे.
श्रीराम वेणे केला पणा रणी मारावया रावण, रावण सैन्य राहिला लपना, आपण आपण वाचविले.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना असणारा आपला नियम त्या ठिकाणी चालवला. पळत्याच्या मागे लागून प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणी बाण मारत नाहीत आणि राजा रावण असणारा आपला सैन्यामध्ये जाऊन लपून बसला आणि त्या ठिकाणी आपला प्राण वाचवला. आजच्या दिवशी राजा रावणाचा त्या ठिकाणी प्राण वाचला अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे.
रणी असता लंकानाथा विषाद काळ नव्हे यथा, सौमित्र करावा सावचित्त, हाची पुरुषार्थ पयामा.
आता या ठिकाणी रणामध्ये राजा रावण असणारा पळून गेलेला आहे. आता आपण इथं थांबणं योग्य नाही. आता आपला असणारा बंधू विकळ अवस्थेमध्ये त्या ठिकाणी पडलेला आहे. आता आपण आपल्या बंधूला त्या ठिकाणी जाऊन उठवावं असं प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणी विचार करू लागलेले आहेत.
रावणाला पणी रणमेळी, राम येवनी सौमित्रा जवळी, शक्ती भेदुनी हृदय कमळी, धडातळी प्रवेशली.
राजा रावण असणारा त्या ठिकाणी सैन्यामध्ये जाऊन गुप्त ठिकाणी राहिला आणि प्रभू रामचंद्र असणारे आपले बंधू ज्या ठिकाणी विकळ अवस्थेमध्ये पडलेले आहेत लक्ष्मणजी त्या ठिकाणी आलेले आहेत. लक्ष्मणजीची अवस्था त्या ठिकाणी अशी झालेली आहे, लक्ष्मणजी धर्तीवर पडलेले आहेत. हृदयामध्ये असणारी शक्ती लागून जमिनीमध्ये असणारी जाऊन प्रवेश केलेला आहे. अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे.
जैसा सर्प प्रवेशे वारुळी, तैशी शक्ती भेदली हृदय कमळी, ते देखोनी ते वेळी राम कळवळी बंधू स्नेह.
ज्याप्रमाणे वारुळामध्ये साप असणारा जाऊन बिळामध्ये असणारा जाऊन बसतो, त्याप्रमाणे असणारी हृदयामध्ये लक्ष्मणजीच्या येऊन शक्ती लागली आणि भूमिगत झालेली आहे. आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना आपल्या बंधूला लागलेली शक्ती पाहिली आणि त्या ठिकाणी सर्व दुःखमय अवस्था प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी झालेली आहे.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उकडावया जाण, वाचवावया लक्ष्मण स्पर्शन अमृत हस्ते.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणारे ब्रह्मांडाचे मालक आहेत आणि त्यांच्या हाताला जर स्पर्श झाला, त्यांनी जर त्या शक्तीला स्पर्श केला तर त्या शक्तीची असणारी ताकद असणारी नाहीशी होईल आणि आपल्या बंधूचा प्राण असणारा त्या ठिकाणी वाचल. आणि प्रभू रामचंद्र असणारे त्या शक्तीला असणारा हात लावून ते त्या ठिकाणी शक्तीला उपटून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत.
शक्ती भेदली हृदयाता, स्थिती श्री लावणी हाता सोये उपडू पाहता बहुत वर्जित नाना युक्ती.
शक्ती असणारी लक्ष्मणजीच्या हृदयामध्ये लागलेली आहे आणि त्या शक्तीला असणार हात लावून प्रभू रामचंद्र असणारे उपटाव आणि ते उपडण्याचा प्रयत्न करीत आहे. तर शक्ती असणारी वर्जित आहे आणि उपटत असताना जीव जाईल की काय अशी अवस्था त्या ठिकाणी लक्ष्मणजीची झालेली आहे.
शक्ती उपडितांची जाण लक्ष्मणाचा जाईल प्राण, एक म्हणते आयुष्य आपण सर्वता जाण न करावे.
त्या ठिकाणी वानर मंडळीमध्ये असणारा विचार चाललेला आहे, तुम्ही असणाऱ्या शक्तीला उपटू नका आणि हे शक्ती जर उपटली तर लक्ष्मणजीचा त्या ठिकाणी प्राण जाण्याची शक्यता आहे, असं त्या ठिकाणी काही वानर मंडळी असणारे प्रभू रामचंद्रजीला असणारे सांगू लागलेले आहेत.
आप कृपाळू रघुपती त्याच्या उपेक्षोनी नाना युक्ती, शक्ती उपडी निज हस्ती कृपा मूर्ती कृपाळू.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणारे सर्व भक्ताचं रक्षण करणारे आहेत, साऱ्या जगाचं पालन करणारे आहेत आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणारे आपल्या हातानं कृपाळूपणे असणारा हात फिरून लक्ष्मणजीच्या चेहऱ्यावर असणारा हात फिरून त्या ठिकाणी शक्ती उपटिले आणि त्या ठिकाणी लक्ष्मणजीचा असणारा त्या ठिकाणी प्राण प्रभू रामचंद्राने त्या ठिकाणी वाचवलेला आहे.
श्रीरामे लाविताचे हाता शक्ती झाली वीरे हात, लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हात हात होई गेले.
प्रभू रामचंद्राचा त्या शक्तीला स्पर्श झाल्याच्या नंतर जे काही शक्तीची ताकद होती ती विरहत झाली आणि त्या शक्तीमुळे आता लक्ष्मणजी मरू शकणार नाहीत अशी अवस्था त्या शक्तीचे ते घात जो केलेला होता त्या शक्तीचा असणारा जे ताकद होती त्या ठिकाणी संपून गेलेली आहे.
ब्रह्मवरदोक्ती पुरती हृदय रुतली ब्रह्मशक्ती, ते श्रीराम धरोनी हाती स्वलीला युक्ती छेदिली.
ब्रह्मदेवाची वरदान असणारी शक्ती त्या ठिकाणी हृदयात रुतलेली होती, प्रभू रामचंद्राने असणारा त्या ठिकाणी काढून टाकली आणि ते हृदयामधली शक्ती काढल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राच्या हाताने हाताला कुठल्याही प्रकारचा असणार आता घात होणार नाही अशी आपल्या युक्तीने असणारी प्रभू रामचंद्राने ती शक्ती हृदयामधली काढून टाकलेली आहे.
शक्ती उपडिता रघुनंदना ते संधी साधनी रावण, रामावरी वर्ष बाण अति दारुण सातोपे.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणारे शक्ती त्या ठिकाणी काढीत असताना दुःख करीत आहेत, एवढीच असणारी राजा रावणाला त्या ठिकाणी संधी भेटली आणि राजा रावण पुन्हा असणारा त्या सैन्यातून येऊन प्रभू रामचंद्रावर असणारे बाणाचा वर्षाव त्या ठिकाणी करू लागलेले आहेत.
रावणाचे येता बाण राम मानित्रणा समान स्वहस्ते उठून लक्ष्मण देहालिंगनाती प्रीती.
राजा रावण असणारा बाणाचा वर्षाव करीत आहे आणि प्रभू रामचंद्र असणारा त्या बाणाला तरणा समान मानत आहेत. एका हातानं असणारा रणामध्ये पडलेला आपला बंधू त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणाऱ्या आपल्या हृदयाला त्या ठिकाणी लक्ष्मणजीला लावत आहेत.
हनुमान सुग्रीवादी जाना पाचारोनी वानर गण श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
प्रभू रामचंद्राने राजा रावणाचे येणारे बाण पाहिले आणि हनुमानजीला आणि सुग्रीवजीला सांगितलं, लक्ष्मणजीला असणारा या ठिकाणाहून तुम्ही आपल्या निवासस्थानाला घेऊन जा आणि या ठिकाणी असणारा राजा रावण असणारा युद्ध करण्यासाठी आलेला आहे आणि तुम्ही असणार लक्ष्मणजीला घेऊन जा. आता युद्ध या ठिकाणी प्रभू रामचंद्र अनिवार्य या ठिकाणी करणार आहेत.
भीष्मांती चातकासी मेघ निवयावी जीवनेसी ते निवडावे लक्ष्मणासी तव रावणासी मी वधिना.
तुम्ही असणारा लक्ष्मणजीला आपल्या निवासस्थानी घेऊन जा आणि या ठिकाणी आता मला या ठिकाणी युद्ध करायचं आहे आणि मी राजा रावणासोबत असणार निर्वाण या ठिकाणी युद्ध करील. तुम्ही असणारा लक्ष्मणजीला या ठिकाणाहून घेऊन जा असं प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला आणि सुग्रीवजीला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आज प्रतिज्ञेचे माझे रणा प्रथमी देखाल रावण ते राम राम जाण जग संपूर्ण देखाल.
आज माझी या ठिकाणी प्रतिज्ञा आहे. प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी राजा रावणाच्या समोर आलेले आहेत. पृथ्वीपासून असणारा राजा रावण या ठिकाणी राजा रावण तरी राहील नाही तर मी तरी राहील असं प्रभू रामचंद्रांनी त्या ठिकाणी शपथ घेतलेली आहे आणि राजा रावणासमोर असणारा युद्ध मांडलेला आहे.
राम नामी नय मरण तो राम केवी मरे आपण रणी मला रावण अवघे जन देखाल.
राम नामानं असणार मरण येत नाही आणि हा या ठिकाणी असणार प्रभू रामचंद्र असणारे स्वतः युद्ध करत आहेत. आता या ठिकाणी पूर्ण असणार युद्धाला सुरुवात झालेली आहे. आता या ठिकाणी राजा रावण वाचणार नाही अशी अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे.
राम जगाचा आत्मा राम जेथे न नारिगे जन्म मरण रावणासी मरण धर्म आलोट मरण पयाले.
राम असणारा जगाचा पालन करता आहे. रामनामामुळे सारं जगामधलं चलनवलन चालते आणि या ठिकाणी राजा रावण असणारा या ठिकाणी वाचणार नाही असं वानरवीर असणारे त्या ठिकाणी विचार करू लागलेले आहेत.
राम चैतन्य विग्रही, राम देहीच विधेयी, राम दंडातीत पाही, राम ठाईच्या ठाई परब्रह्मा.
प्रभू रामचंद्र असणारे सर्व जगाचे मालक आहेत, त्यांच्याशिवाय असणारं झाडाचं पान सुद्धा हलणार नाही आणि सर्व देहामध्ये असणारे प्रभू रामचंद्र आहेत आणि सर्व दुःख निवारण करणारे असणारे प्रभू रामचंद्र आहेत आणि त्यांच्यासोबत असणारे राजा रावणाचा या ठिकाणी निभाव लागणार नाही. आता या रणामध्ये असणाऱ्या राजा रावणाला मरावं लागणार आहे असे वीर त्या ठिकाणी असणारे दुःख मनामध्ये करू लागलेले आहेत.
राम विना सर्वथा त्रिभरी ठाव नाही मिथ्या जन्म मरण वार्ता पुढील कथा अवधारा.
रामाच्या शिवाय असणाऱ्या जगामधलं काहीच पान हलत नाही. रामाशिवाय कुठलाही जीव रिता नाही. आता या ठिकाणी जन्म आणि मरण असणार प्रभू रामचंद्राच्या शिवाय चालत नाही अशी अवस्था या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी पुढील कथेचा अनुसंधान काय आहे ते सर्व श्रोते मंडळींनी असणार सावधपणे कथा ऐकावी असं नाथराय या ठिकाणी विनंती करतात.
शिबिरा धाड लक्ष्मण बाणे विंदिता रावण, त्यावरी श्रीराम आपण शोभना दारुण शरवष्टी.
लक्ष्मणजींना असणारा आपल्या शिबिकेमध्ये पाठवलेला आहे आणि राजा रावणासमोर असणार प्रभू रामचंद्राने आपला धनुष्यावर असणार बाण असणारे काढलेले आहेत आणि प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणी रागाच्या भरामध्ये असणारे बाणावर बाण त्या ठिकाणी सोडत आहेत.
गोपाल कृष्ण भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय,
कृष्ण भगवान जय रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान की.
नमः पार्वती पतेश्वर
हॅलो, तातीराव मुंजाजी पावडे वाचक, सूचक महादेवराव पावडे. 20-20 वय घ्या, 20-20 वय.